मला दिल्लीला जावं लागणार. आई काय बोलते ऐका. बाळ प्रल्हाद, नको जाऊ दिल्लीला. त्यांना म्हणावं कुणी जर पुण्याला येत असेल तर द्या तो पुरस्कार पाठवून. नको जाऊ. अरे तुला जायला 15 दिवस लागणार, यायला 15 दिवस लागणार, नको जाऊ. आई, अगं सिनेमा सृष्टीतला पहिला मराठी चित्रपट आहे आणि त्याला पुरस्कार मिळालाय. आई एवढा आग्रहानं बोलावलंय. ठीक आहे बाळा, जा. त्या आईनं आपल्या लेकरासाठी लाडू बनवून दिले, करंजी बनवून दिली, शेव बनवून दिली महाराज, चिवडा बनवून दिला. प्रल्हाद, इकडचं तिकडचं तेलकट खाऊ नकोस बरं, हे मी बनवून दिलंय ना, हे खायचं बरं तू. आचार्य अत्रे आईचं दर्शन घेतात आणि निघतायत. तेवढ्यात त्या आईनं आवाज दिला, प्रल्हाद. काय ग आई? प्रल्हाद, माझा एक काम करशील का रे? बोल ना आई. प्रल्हाद, अरे माझं लग्न झालं वयाच्या 13व्या वर्षी. सासरला आल्यानंतर सासरची कामं, सासूचा जाच, दोन्ही भांडी, शेतातली कामं, हे सगळं करता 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 कधी तुझ्या बापाकडं मी अशी मागणी नाही केली रे की आपण कुठंतरी जोडीनं फिरायला जाऊ. पण ऐक ना बाळा, माझी एक विनंती आहे, माझी एक इच्छा आहे रे. तू दिल्लीवरनं आल्यानंतर तुझ्या गाडीनं मला काशीला घेऊन जाशील का रे? मला काशीला जाण्याची फार इच्छा आहे. तसं प्रल्हाद अत्रे म्हणतात, आई अगं अगोदरच सांगायचं नाही, तुला मी अगोदरच काशीला नेलं असतं ना. पण काळजी करू नको आई, मी जेव्हा कधी दिल्लीवरनं येईल ना आई, आल्याबरोबर पहिल्यांदा तुला काशीला घेऊन जाईल. हे ऐकताय ना तुम्ही ध्यान देऊन? काशीला घेऊन जाईल आई. आचार्य प्रल्हाद अत्रे दिल्लीला गेले. लाखो जनसमुदाय प्रल्हाद अत्रेंचं प्रवचन ऐकण्याकरता बसलेला होता महाराज. लाखो लोकांच्या समोर अत्रेंना तो पुरस्कार मिळाला आणि अत्रे तो पुरस्कार घेऊन आपल्या गावी यायला निघाले. गावी येत असताना अचानक अत्रेंच्या जवळ असणारा मित्र, त्या मित्राचा फोन वाजला आणि सांगितलं, फोन द्या अत्रेंना. मित्रांना फोन अत्रेंना दिला आणि अत्रेंना विचारलं, कोण? तसं गावातल्या तरुणानं सांगितलं, अत्रे लवकर घरी या. का? अत्रे तुमच्या आई गेल्या.
हे वाक्य ऐकलं आणि आई म्हणून किंचाळणी फोडली हो, रडायला लागली. जवळ असणारा मित्र म्हणतो, अहो अत्रे, अहो तुम्ही एवढे मोठे आहात, तुमचा प्रवचन ऐकायला, तुमचा सोहळा पाहण्याकरता लाखो जनसमुदाय 1-2 तास अगोदर येऊन बसलेला, एवढे मोठे तुम्ही आणि आईसाठी रडता? अहो पिकलं पान होतं, जाणारच होती ना, ती काय पुजायला राहणार होती का? जाणारच होती ना. प्रल्हाद अत्रेंनी जे उत्तर दिलं ना दादा, ते उत्तर कान उंच करून ऐका. प्रल्हाद अत्रे म्हणतात, मित्रा तुला खरं सांगू, अरे या पुरस्काराचा भन पडो रे, पुरस्काराचं काही नाही रे, पण मित्रा खरं सांगू, मी जर घरी गेलो असतो ना, माझ्या आईनं मला पाहिलं असतं ना, पटा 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 माझ्या पाप्या घेतल्या असत्या, मला हृदयाला लावलं असतं. माझा प्रल्हाद जसा दिल्लीला गेला ना तसा परत आला, तिला फार आनंद झाला असता. आणि सांगू मित्रा, अरे उभ्या आयुष्यात माझ्या आईनं माझ्याकडे काहीच मागितलं नव्हतं रे, उभ्या आयुष्यात काही ना मागितलं. पण माझी आई मला येत असताना म्हटली होती, प्रल्हाद दिल्लीवरनं आल्यानंतर तुझ्या गाडीनं मला काशीला घेऊन जाशील का रे? मी माझ्या आईची इच्छा नाही पुरी करू शकलो रे मित्रा, याचं मला रडू येतंय.